आमिर खान माणूस म्हणून संवेदनशील आहे. काल मस्साजोग येथील मयत संतोष देशमुख सरपंचांच्या कुटुंबाशी त्यांनी भेट घेतली. त्यांच्या लेकराला जवळ घेऊन त्यांनी आधार दिला. त्यांच्याशी बोलले, गावकऱ्यांना भेटले. मराठी चित्रपटातील एकही अभिनेता असं काही करू शकला नाही, ते आमिरने केलं. संवेदना आणि दुःख जाणणारा अभिनेता आमिर आहे. बराच वेळ आमिरने देशमुख कुटुंबाला पाठिंबा दिला. मिठीत घेऊन सांत्वन करू शकणारा एक अभिनेता आपल्याकडे आहे, ज्यांना अन्याय झालेल्या अन्यायग्रस्तांना आधार देण्याच्या भावना समजतात. पाण्यासाठी काम करणाऱ्या अभिनेत्यानं महाराष्ट्राला आपलंसं केलं. आपण त्यांना कशावरूनही नावं ठेवलं तरी तो माणूस म्हणून आपलं कर्तव्य समजून दुष्काळाशी लढण्याचं सोडत नाही. आमिर खान यांचा आदर्श मराठी कलाकारांनी नक्की घ्यावा. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.